नमस्ते, सत्याज रेसिपी मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत मस्त झणझणीत चमचमीत mutton curry आणि तीही अगदी पटकन बनवून तयार होणारी. ही mutton curry अगदी बॅचलर मुलंही बनवू शकतात, कारण मी ही mutton curry बनवण्यासाठी कोणताही मसाल्याचं वाटण बनवलं नाही, तरी पण ग्रेव्ही बघा मस्त एकसारखी आणि mutton मस्त चुसी बनलं आहे. ही mutton curry बनवण्यासाठी खूप कमी वेळ लागतो, तरी पण mutton curry मस्त डेलिशियस बनते. तर अशा चमचमीत झणझणीत परफेक्ट रेसिपींसाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. तर ही झटपट mutton curry बनवण्यासाठी मी अर्धा किलो mutton घेतलं आहे. हे mutton 2 वेळेस स्वच्छ धुवून घेतलं. mutton मस्त चुसी बनण्यासाठी मटणाला थोडंसं मॅग्नेट करणं गरजेचं असतं, त्यामुळे या मटणावरती चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 4 चमचे फेटलेलं फ्रेश दही, अर्धा लिंबूचा रस आणि 2 चमचे आले लसूण आणि मिरचीची पेस्ट ॲड केली. चांगलं मिक्स करून घेतलं आणि हे मॅग्नेट केलेलं mutton कमीत कमी 10 मिनटं आणि जास्तीत जास्त 1 तास फ्रीजमध्ये ठेवून देऊ. त्यानंतर मी येथे मीडियम साईजचे 5 कांदे घेतले आणि हे कांदे लांब आकारामध्ये कट करून घेतले. या मटन करीमध्ये आपण कोणतंही वाटण बनवणार नाही, त्यामुळे ही mutton curry अगदी पटकन बनवून तयार होते. ही mutton curry आपण कुकरमध्ये, पातेल्यामध्ये किंवा कढईमध्येही बनवू शकतो. तर पातेल्यामध्ये मी 4 चमचे साजूक तूप घेतले आणि 2 चमचे तेल ॲड केले. तुपामुळे mutton करीला इतकी मस्त टेस्ट येते आणि तेल ॲड केल्यामुळे तूप जळत नाही. तूप आणि तेल चांगलं गरम झालं की आपण यामध्ये खडे मसाले ॲड करू. 2 तमालपत्री, अर्धा चमचा जिरे, 2 हिरव्या वेलची, 1 मसाला वेलची, 2 इंच दालचिनीचे तुकडे आणि 1 स्टार फूल ॲड केले आणि 30 सेकंदासाठी मंद गॅसवरती हे खडे मसाले भाजून घेतले. आता यामध्ये लांब आकारामध्ये कट केलेला कांदा ॲड केला. कांद्याला हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत कांदा चांगला परतून घेऊ. हा कांदा ग्रेव्हीमध्ये चांगला मॅश झाला पाहिजे, त्यामुळे कांदा अगदी हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. जास्त डार्क सोनेरी कलर येईपर्यंत परतला तर कांदा ग्रेव्हीमध्ये मॅश होत नाही, त्यामुळे तुम्ही बघू शकता अगदी हलकासा सोनेरी कलर आला आहे. या स्टेजला यामध्ये 2 चमचे आले लसूण आणि मिरचीची पेस्ट ॲड केली. गॅसची फ्लेम लो केली आणि कांद्यासोबत आले लसूण पेस्ट 1 मिनिटभरासाठी परतून घेतलं. त्यानंतर गॅसची फ्लेम लोच ठेवली आणि यामध्ये 2 चमचे कोल्हापुरी लाल तिखट मसाला, चवीनुसार मीठ ॲड केलं. मीठ थोडंसं कमी वापरायचं, कारण आपण mutton मॅग्नेट करताना मीठ वापरलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला ॲड केला. कोल्हापुरी लाल तिखट मसाला नसेल, फक्त मिरची पावडर वापरणार असाल तर यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला जास्त ॲड करावा लागेल.
आता हे मसाले चांगले परतून घेऊ आणि यामध्ये मॅग्नेट केलेलं mutton ॲड करू. mutton मसाल्यांमध्ये 2 ते 3 मिनटं परतून घेऊ आणि झाकण लावून मंद गॅसवरती 15 मिनटं ठेवून देऊ. मटणाला अंगचं पाणी सुटतं आणि mutton मस्त ज्युसी बनतं. तसेच मसाल्यांची टेस्ट मटणाच्या आतपर्यंत जाते. तर 15 मिनटानंतर mutton 50% शिजलं आहे आणि तेही अंगच्या पाण्यामध्ये. तर हे mutton आपण न पाणी घालता मंद गॅसवरती 15 मिनटं शिजवून घेतलं आहे. त्यामुळे mutton पातेल्याच्या तळाला चिकटत नाही आणि मटणाला पाणीही सुटतं. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. थंड पाणी ॲड केलं तर मटणाची टेस्ट बिघडते. त्यानंतर देठासहित बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड केली आणि झाकण लावून 10 ते 15 मिनटं mutton मीडियम फ्लेमवरती चांगलं शिजवून घेतलं. आणि 10 ते 15 मिनिटानंतर mutton मस्त शिजलं आहे, तरीही खूप छान एक सारखी बनली आहे. या करीला कलरही इतका मस्त आला आहे, तुम्ही बघू शकता. आता वरून बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड केली आणि आपली झणझणीत चमचमीत टेस्टी डेलिशियस मटन तरी तयार झाली आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि या विकेंडला माझ्या पद्धतीने मटन तरी करून पाहायला विसरू नका. तसेच कमेंट्स करून सांगायलाही विसरू नका कशी बनली होती ती. Thank you, bye bye, परत भेटू.